लोकमान्य टिळक हायस्कूल टिळकनगर चेंबूर येथे वाहतूक नियंत्रण शाखा मुंबई यांच्या वतीने ट्रॅफिक अवेअरनेस प्रोग्रामचे आयोजन केले होते या कलापथकातून विविध वेशभूषेसह मनोरंजनातून ट्रॅफिकच्या संबंधित कायद्याचे आणि जीवित हानी होणारी कशी टाळता येईल याचा ये संदेश विद्यार्थ्यांना पोहोचेल आणि हाच संदेश हे पाचशे विद्यार्थी आपल्या घरी पालकांना व मोठ्या बांधवांना पोहोचवते प्रसंगी चेंबूर वाहतूक पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयवंत सपकाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक शर्मिला घोडे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुकुंद वागल लोकमान्य टिळक हायस्कूलचे उपाध्यक्ष लक्ष्मी सालियन सरचिटणीस सुभाष मराठे प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुमुद गडली इत्यादी मान्यवर उपस्थित होते प्रमतः मी वाहतूक नियंत्रण शाखा मुंबई आणि खास करून मुंबई चेंबूरचे वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्मान्य जयवंत साहेब आणि सिर्के मॅडमचा आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला असा अत्यंत मनोरंजनातून प्रबोधन करणारा ट्राफिकच्या संदर्भातला संदेश देणारा आमचा हा असा हा कार्यक्रम आमच्या शाळेत लोकमान्य टिळक हायस्कूलमध्ये या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल आम्ही लोकमान्य टिळक हायस्कूलच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आपण बघितलं की या ठिकाणी दिवसेंदिवस ट्राफिकची समस्या निर्माण होत असताना या ठिकाणी वाहनांची गर्दी वाढते दिवसेंदिवस वेगवेगळ्या ठिकाणी रोडची कामं बघतोय आपण पावसाळ्याच्या अगोदर सगळे रोडच्या सिमेंटीकरण रोडचं चालू आहेत त्यामुळे ट्राफिकला चालताना विद्यार्थ्यांना येताना पालकांना येताना फार मोठी समस्या निर्माण होते आणि अशावेळी जे काळाची गरज ओळखून ट्राफिक प पोलिसांनी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या आणि कळीच्या वेळी हा कार्यक्रम ठेवला त्या निश्चितच हा कौतुकास्पद असा आहे आपण बघितलं की हॉर्न वाजवणं हॉर्न वाजवल्यामुळे काय त्याचे दुष्परिणाम होतात हवेचं प्रदूषण होतं सिलवेट नाही लावलं तर अपघात झाला तर जीवितहानी होऊ शकते हेल्मेट नाही लावलं तर आपल्याला जीवितहानी होऊ शकते ड्रिंक अँड ड्राईव्ह केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की समोरच्याचासुद्धा आपल्या चुकीमुळे आजूबाजूच्या सुद्धा किंवा इतर वाहनांचा अपघात होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते झेब्रा क्रॉसिंग असेल तर झेब्रा क्रॉसिंगचं महत्त्व अशा अनेक गोष्टीचं आपल्याला प्रबोधनातून या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना या पोलीसच्या या स चमूच्या मार्फत यांचे ट्राफिक कंट्रोलच्या याच संपूर्ण ह्या टीमने आपलं महत्त्वाचं प्रबोधनात्मक काम केलेलं आहे त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही लोकमान्य खासूच्या वतीने आभार मानतो या ठिकाणी आमच्या मुख्याध्यापिका कुंभूद गॅडली मॅडम यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यास त्यांनी प्रवृत्त केलं त्याचबरोबर आमचे संस्थेचे उपाध्यक्ष सन्मान्य सालेन साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतला त्याचबरोबर शर्मिला मॅडम आणि जयंत साहेब यांचं पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथेच सांगतो याच्यामध्ये पहिलं तर एवढी स चांगली संधी आम्हाला मिळाली वाहतूक मुंबई ट्रॅफिक पोलीसतर्फे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी आम मिळाली याचा आम्ही पहिलं मुंबई पोलीस ट्रॅफिक डिपार्टमेंटला धन्यवाद देतो प्रत्येक शाळांमध्ये आम्ही पंधरा मार्चपासून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत ज्यामध्ये आम्ही प्रत्येक सन गा गाण्यामधून किंवा आमच्या डान्समधून हाच संदेश देण्याचा प्रयत्न करतो की, की। ट्रॅफिक पोलीस आता ट्रॅफिकचे आपण नियम न पाळल्याने आपल्याला एवढे जे ॲक्सिडेंट होत आहेत रस्त्यावर किंवा जे गोष्टी अपघात वगैरे होत आहेत तर ते न हो ते कमी हो याच्यासाठी आपण कशाप्रकारे चांगल्या आपल्या वाहतूक नियमांचं पालन करून योग्य प्रकारे त्यांना पालन करून आपण वर्कआउट करू शकतो आमचा हाच मोटिव्ह आहे की ह्या लहान लहान मुलांना आता ही मुलं घरी जाऊन त्यांच्या आई बाबांना सांगतील त्यांच्या भाऊ बहिणींना सांगतील आणि हा इनिशिएटिव्ह जो आहे ह्याच्याबद्दल अवेअरनेस अजून त्यांच्या घरोघरी वगैरे स्प्रेड करतील हा इनिशिएटिव्ह आम्ही पी डी सीकडनं करतो आहे पी डी सी इज पब्लिक डेव्हलपमेंट कॅम्प आम्ही ट्रॅफिक मुंबई ट्रॅफिक पोलीस जे आहे त्यांच्याबरोबर मिळून हा इनिशिएटिव्ह करतो आहे पी डी सी पब्लिक डेव्हलपमेंट कॅम्प जे आहे तो वेगवेगळे रोड, रोड से रोड सेफ्टी इनिशिएटिव्स विमेन सेफ्टी इनिशिएटिव्स सायबर बुलिंग ह्या सगळ्या इनिशिएटिव्सबद्दल लोकांना अवेअर करायचा प्रयत्न करतो आणि आमचा आज मोटिव्ह आहे की लहान मुलं जी आहेत आता ती उ उद्याचं फ्युचर आहेत ती मुलं तर त्यांना बरोबर रूल्स कळतील आणि ते पुढे जाऊन एक सेफ सेफ आणि रिस्पॉन्सिबल सिटीजन बनतील